श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मराठी भाषा शिकणे म्हणजे व्याकरण खूप गरजेचं आहे. तर मी व्याकरणाविषयी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. व्याकरण, मराठी भाषा शिकण्यासाठी व्याकरण खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपण व्याकरणाविषयी समजून घेऊया. कोण जर विचारलं की आपण का बोलतो, तेव्हा प्रत्येकाकडून वेगवेगळे उत्तर मिळतात. परंतु योग्य उत्तर असं आहे की आपल्या मनातील विचार दुसऱ्यांना समजावेत म्हणून आपण बोलतो. बोलणे कसे बनते? बोलणे शब्दापासून बनते. मग शब्द म्हणजे काय? ज्या एक किंवा अनेक अक्षरांच्या समूहापासून काहीतरी अर्थबोध होते त्याला शब्द म्हणतात. तर शब्दाविषयी मी सांगितलेलं आहे. तर शब्दाच्या 8 जाती आहेत. शब्दाच्या 8 जाती मी पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय अशा प्रकारे शब्दांच्या 8 जाती आहेत. आणि शब्द 2 प्रकारात विभागले गेलेले आहेत. तसंच शब्द 2 प्रकारामध्ये विभागले गेलेले आहेत. ते कोणते कोणते ते पहा. विकारी आणि अविकारी अशा प्रकारे 2 प्रकारामध्ये शब्द विभागले गेलेले आहेत. विकारी शब्द म्हणजे काय? ज्या शब्दांचा वाक्यात उपयोग करताना त्यांच्या मूळ स्वरूपात बदल करावा लागतो त्यांना विकारी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ, आईने लाडू दिला. त्याच्या मूळ स्वरूपामध्ये जो आपण बदल करतो त्याला विकारी शब्द असे म्हणतात. या वाक्यात आई या मूळ शब्दाचा वापर करताना आईने असा बदल केला आहे. विकारी या शब्दामध्ये आई हा मूळ शब्द आहे. तर आपण याचा कसा बदल केलेला आहे बघा. आई हा मूळ शब्द आहे, तर आपण त्याला ने लावलेला आहे. तर त्याला कसं केलेलं आहे? आईने. तर हे आहे या मूळ स्वरूपातला बदल. तर लक्षात ठेवा, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारी शब्दांचे प्रकार आहेत. तर लक्षात आले ना तुमच्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे विकारी शब्दांचे प्रकार आहेत. तर आता आपण अविकारी या शब्दांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. ज्या शब्दांचा वाक्यात उपयोग करताना त्यांच्या मूळ स्वरूपात बदल करावा लागत नाही त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. त्यांना अव्यय असेही म्हटलं जातं. तर त्याच्या मूळ स्वरूपात बदल आपण करू शकत नाही. तर लक्षात ठेवा, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे शब्दांच्या जाती अविकारी शब्दामध्ये येतात. तर हे प्रकार आहेत. अविकारी म्हटलं तर त्याच्या आपण मूळ स्वरूपात कसलाच बदल करत नाही. तर हे झालं शब्दांच्या जाती आणि शब्दांचे प्रकार. आणि शब्दांच्या जातीमध्ये दोन प्रकार आहेत, विकारी आणि अविकारी, याच्याविषयी मी सांगितलेलं आहे. तर विकारीमध्ये कोणकोणते शब्द येतात आणि अविकारीमध्ये कोणकोणत्या शब्दांच्या जाती येतात हे पण सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, अभ्यास करा. आणि उद्याच्या भागामध्ये नाम म्हणजे काय याविषयी मी सांगते, तर तुम्ही लक्षपूर्वक हे व्याकरण ऐका आणि लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.